नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आता बाप्पाचे आपल्या लवकरच आगमन होत आहे, तर मी गणपती बाप्पा स्पेशल आज बनवते मी ukdiche Modak. भाकरीसारखे पीठ मळून आज मी मोदक तुम्हाला बनवून दाखवणार आहे, एकदम सोपी पद्धत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी आता इथे ओल्या नारळाचं खोबरं आहे त्याचे तुकडे करून घेतलेले आहे, ते आता आपण एकदम बारीक करून घेऊया. तुम्ही इथे हा नारळ किसून घेतला तरी चालेल. तर अशा पद्धतीने इथे मी हे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तर हे खोबरं आहे एक नारळाचं, तर एका नारळाचं मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे खोबरं बाजूला ठेवून देणार आहोत. तर आता आपण उकड बनवणार आहोत, तर तांदळाच्या पिठीची उकड बनवणार आहोत. तर पहिल्यांदा मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे 1 वाटी. तर गॅसवरती आता एकदम उकळी येईपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे, तर यामध्ये आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, 1 चमचा तूप घातलेलं आहे. तर आता आपण इकडे तांदळाचं पीठ घेऊया. तर 1 वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 1 वाटीसाठी आपल्याला 1 वाटीच पाणी घ्यायचं आहे. तर 1 वाटी मी गरम पाणी केलेलं आहे. तर एकदम उकळलेलं पाणी आपल्याला हवं आहे. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपली उकड छान आपली होणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे झाकून ठेवायचं आहे. तर हे पूर्णपणे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर जास्त वेळ आपल्याला लागणार नाही, फक्त आपण इथे 5 मिनिटे आता वरती झाकण ठेवूया आणि छान अशी उकड काढून घेऊया. तर 5 मिनिटे होतात तोपर्यंत आपण इकडे सारण बनवूया. तर इकडे मी आता तूप घातलेलं आहे 1 चमचा. तर तुपावरती इथे मी 1 चमचा खसखस घातलेली आहे. खसखस आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे, खसखस लगेचच भाजले जाते. नंतर आपण घालूया इथे ओल्या नारळाचा किस, तो बारीक केलेला होता आपण इथे घातलेला आहे. खसखस आणि ओल्या नारळाचा किस आपण परतून घेऊया. तर थोडंसं मॉइश्चर राहते बारीक केल्यानंतर खोबऱ्यामध्ये, ते आपण थोडंसं परतून घेऊया. तर आता हे खोबरं परतून घेतल्यानंतर इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर किसून घ्यायचा आहे गूळ आपल्याला, म्हणजे पटकन विरघळला जातो. तर गूळ घातल्यानंतर आपल्याला एकसारखं हे मिक्स करत राहायचं आहे. गुळामुळे पाणी सुटू लागते, तर आपल्याला पाणी सुटले की पटकन आपल्याला हे हलवायचं आहे. नंतर इथे मी इलायची पावडर घातलेली आहे स्वादानुसार. तर तुम्ही बघू शकता हे मेल्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. तर कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं हे मिश्रण खाली लागणार नाही. तर इथे आपलं मिश्रण झालेलं आहे. तर नंतर इथे मी 1 चमचा दुधावरची साई घातलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण या साईमुळे आपल्याला खव्याचं टेक्स्चर येणार आहे. तर खूप छान दुधाची साई घातल्यामुळे हे सारण लागणार आहे आपलं. तर हे दुधाची साई आपली मिक्स करून झालेली आहे. तर हे मिश्रण आपलं ड्राय पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता कुठेही मॉइश्चर राहिलेलं नाही आहे. तर ओलसरपणा बिलकुल राहिला नाही पाहिजे या सारणामध्ये.
तर सारण मी काढून घेतलेलं आहे. तर थंड करण्यासाठी आता आपण हे सारण बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण इकडे बघूया की आपलं हे उकड कशी झालेली आहे. तर 5 मिनिटानंतर मी हे बघत आहे की उकड आपली छान मस्त अशी मुरलेली आहे गरम पाण्यामध्ये तांदळाचं पीठ. तर आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तर थोडंसं हे गरम राहतं म्हणून आपण इथे पहिल्यांदा वाटीचा वापर करणार आहोत, म्हणजे हाताला चटके लागत नाही म्हणून इथे मी वाटीचा वापर केलेला आहे. तर वाटीच्या साहाय्याने आपण हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं घासायचं आहे खाली, म्हणजे छान असं हे टेक्स्चर होतं पिठाचं, मऊसूत अशा आपल्या पाऱ्या बनतात मोदकासाठी. नंतर इथे मी हाताचा वापर केलेला आहे. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर खूप छान असं हे पीठ गरम पाण्यामध्ये मुरलेलं आहे. तुम्ही बघू शकता की चिकटपणा आलेला आहे पिठाला. तर खूप छान मस्त असं हे पीठ झालेलं आहे. तर थोडंसं तेल लावून घेऊया आपण या पिठामध्ये, म्हणजे एकसारखा गोळा असा स्मूथ बनेल. तर अशा पद्धतीने आपण ही उकड काढलेली आहे. खूप काही वेळ लागत नाही, भाकरीचे पीठ मळतो तसे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं पोर्शन मी बाजूला ठेवलेलं आहे आणि जेवढं लागेल तेवढं आपण आता हे पीठ छान मळून पुन्हा एकदा घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर जेवढी आपली मोदकाची पारी बनवायची आहे तेवढं तुम्ही इथे गोळी बनवून घेऊ शकता. गोळी बनवताना मी अशा पद्धतीने पुन्हा एकदा पोळपाटावरती एकसारखी गोळी अशी मळून घेतलेली आहे. तर आता इथे मी तांदळाच्या पिठीवरती अशी ही पारी लाटून घेत आहे. तर बघू शकता लाटतानाही कुठेही चिरा पडत नाहीत, म्हणजे आपण ही तांदळाची पिठी छान भाकरीसारखी मळून घेतलेली आहे, त्यामुळे कुठेही इथे चिरलेली नाही, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण इथे ही पारी लाटून घेतलेली आहे. तर आता आपण यामध्ये सारण भरून घेऊया. तर जेवढं सारण तुम्हाला भरायचं आहे तेवढं तुम्ही इथे भरू शकता. तर आता मी हाताने याच्या कळ्या पाडत आहेत. जर तुम्हाला इथे मोदकाच्या कळ्या म्हणजे पाकळ्या येत नसतील तर तुम्ही मोदकाचा साचा असतो, मिश्रण सर्व घालून तुम्ही मोदक बनवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला या सर्व पाकळ्या अशा जवळजवळ करून घ्यायच्या आहेत. तर पाकळ्या करतानाही कुठेही तुटत नाही किंवा हाताला चिटकत नाही. हाताला जर चिटकत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने पाकळ्या तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता मस्त अशा सहजपणे या पाकळ्या आलेल्या आहेत, कुठेही मोदक तुटलेला नाही. मोदक तुटण्याचं कारण म्हणजे आपली उकड चांगली येत नसते, म्हणून इथे उकड महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीने आता आपण दुसराही मोदक बनवून घेऊया. तर पारी लाटताना कुठेही चिटकत नाही किंवा कुठेही चिरत नाही. तर मस्त असंही आपलं पीठ झालेलं आहे. तर आता आपण दुसराही मोदक अशा पद्धतीने भरून घेऊया.
तर खूप सोप्या पद्धतीने इथे मी आज तुम्हाला मोदकची उकड कशी बनवायची आणि त्याच्या कळ्या कशा करायच्या ही सर्व प्रोसेस इथे मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तर उकड काढण्याची सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. तर ही पद्धत तुम्ही वापरून नक्की ट्राय करा. अशा पद्धतीचे मोदक खूप सोपी पद्धत आहे, पटकन बनले जातात मोदक. तर हाही मोदक आपला अशा कळ्या पाडून पाकळ्या बनवून झालेल्या आहेत. तर हळूवारपणे आपल्याला असं फिरवत फिरवत असा मोदक आपल्याला बनवायचा आहे, जेणेकरून आपल्या पाकळ्या अशा तुटणार नाहीत. तर हलक्या हाताने आपल्याला इथे मोदक बनवायचे आहेत. तर बघू शकता मस्त असा आपला हा कळ्यांचा मोदक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व मोदक बनवून घेते. इथे मी मोदक सर्व बनवून घेतलेले आहेत. तर तिकडे आता मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे मोदक उकडण्यासाठी. तर इथे मी मोदकाची चाळण घेतलेली आहे आणि त्यावरती मी एक बटर पेपर घेतलेला आहे. मोदकाच्या चाळणीला पण तेल लावलेलं आहे, बटर पेपर ठेवून वरती पण मी तेल लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व मोदक चाळणीमध्ये ठेवून देऊया. तर तुम्ही मोदकाच्या पाकळ्या म्हणजे कळ्या बघू शकता किती मस्त अशा सुबक आलेल्या आहेत. असं प्रेसमध्ये ठेवायचं आहे मोदकाच्या, म्हणजे एकमेकाला ते मोदक चिटकणार नाहीत. तर इथे मी आता केसरचे धागे काही लावत आहे. केसरच्या धाग्याने खूप छान कलर येतो मोदकाला आणि टेस्टी पण फार छान लागतात आणि दिसण्यासाठी एकदम सुबक असे सुंदर दिसतात. तर इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावरती मी मोदकाची चाळण ठेवलेली आहे. तर वरती झाकून आपण 15 ते 20 मिनिटे मोदक वाफवून घेऊया. तर आता आपण रेग्युलर जसे मोदक बनवतो तशा पद्धतीने इथे तुम्हाला एक दाखवते. जर तुम्हाला कळ्या येत नसतील तर अशा पद्धतीने ही तुम्ही मोदक बनवू शकता. तर ही खूप सोपी पद्धत आहे ज्यांना पाकळ्या येत नाहीत त्यांच्यासाठी. तर इकडे 15 ते 20 मिनिटे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे हे वापरलेले आहेत मोदक. हाताला कुठेही चिटकत नाही पीठ, म्हणजे आपले हे मोदक उकडलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. तर मोदक सहजपणे हे निघालेले आहेत, कुठेही चिकटलेले नाहीत, मस्त असे उकडलेले आहेत. आणि केसरचा कलरही तुम्ही बघू शकता, मस्त असे सुबक दिसत आहेत, कलरफुल. तर अशा पद्धतीने इथे आज आपण सर्व मोदक मोदकाच्या चाळणीमधून काढून घेऊया. आणि मस्त अशा पाकळ्या म्हणजे कळ्या दिसत आहेत. तर तुम्हाला कळ्या येत नसतील तर तुम्ही मोदकाचा साचा असतो त्यामध्ये हे मिश्रण घालून मोदक बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. जे बाकीचे राहिलेले आहेत ते मी पुन्हा चाळणीमध्ये ठेवून वाफवून घेणार आहे. तर वरतून गरम असतानाच मोदकावरती साजूक तुपाची धार सोडायची आहे. तर खूप टेस्टी मस्त असं चविष्ट लागतात हे ukdiche Modak. आणि गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदकचा नैवेद्य दाखवला जातो. तर उकडीचे मोदक गणपती बाप्पाला फार आवडतात, तर त्यासाठी हा नैवेद्य बनवला जातो. तर अशा पद्धतीने इथे आज मी गणपती बाप्पा स्पेशल तांदळाच्या पिठीपासून आणि झटपट बनणारे उकडीचे मोदक आज बनवून दाखवलेले आहेत. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा रेसिपी. तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते की तो कसा झालेला आहे.
तर तोडतानाच समजत आहे की किती लुसलुशीत ओटाने खाईल असा हा मोदक झालेला आहे. आतील सारण पण मस्त असं झालेलं आहे आणि मोदक तोडून झाल्यानंतर वरतून भरपूर अशी तुपाची धार सोडायची आहे आणि खायचा आहे हा मोदक. मस्त अप्रतिम टेस्ट लागते, चविष्ट असे हे मोदक लागतात. आपल्या या मोदकाची उकड फार महत्त्वाची आहे. तर अशा ह्या टिप्स तुम्ही वापरून जर मोदक बनवले तर बिलकुल बिघडणार नाहीत. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.